मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र महिलांनी लाभ घेतल्याचा प्रकार समोर आला असून आता सरकार त्या महिलांकडून रक्कम परत घेणार आहे. लवकरच याबाबत आदेशही जारी होणार आहे. सरकारने स्पष्ट केलं होतं की शासकीय महिला कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. मात्र पडताळणी अंती धक्कादायक माहिती समोर आली आहे. राज्यातील एक पॉईंट साठ लाख शासकीय महिला व पुरुष कर्मचाऱ्यांची तपासणी करण्यात आली. त्यामधून दोन हजार सहाशे बावन्न महिला कर्मचाऱ्यांनी या योजनेचा गैरवापर केल्याचं उघड झालं आहे. या महिलांनी ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत तेरा हजार पाचशे रुपये प्रति व्यक्ती या प्रमाणात एकूण तीन पॉईंट अठ्ठावन्न कोटी रुपये मिळाले आहेत. आता ही संपूर्ण रक्कम त्यांच्या विभागांमार्फत परत वसूल करण्यात येणार आहे. सामान्य प्रशासन विभाग लवकरच याबाबत आदेश काढणार आहे. या लाभार्थी महिलांमध्ये वर्ग तीन आणि वर्ग चारच्या महिला कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. तसेच आणखी सहा लाख कर्मचाऱ्यांची तपासणी लवकरच केली जाणार आहे. शासन निर्णयानुसार कोणत्याही लाभार्थी महिलेला वर्षात फक्त अठरा हजार रुपयापर्यंत शासकीय योजनांचा लाभ घेता येईल. मात्र चौकशीत असे आढळून आले की आठ पॉईंट पंच्याऐंशी लाख महिलांनी एकाच वेळी नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण योजना दोन्हीचा लाभ घेतला आहे. या महिलांनी लाडकी बहीण योजनेतून महिन्याला पंधराशे रुपये आणि नमो शेतकरी योजनेतून वर्षाला बारा हजार रुपये असे मिळवले. त्यामुळे एकूण मिळकत वर्षाला तीस हजार रुपये इतकी झाली, जी शासन मर्यादेपेक्षा जास्त आहे. आता यापुढे या महिलांना केवळ नमो शेतकरी योजनेतून बारा हजार रुपये आणि लाडकी बहीण योजनेतून सहा हजार रुपयेच दिले जातील, अशी नवी अंमलबजावणी होणार आहे. सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेतलेल्या महिलांची संख्या मोठी असून यापुढे कठोर कारवाईचा इशारा देण्यात आला आहे. अपात्र महिलांकडून रक्कम वसूल करून योग्य लाभार्थ्यांपर्यंत निधी पोहोचवण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे.